Solapur शहर मध्याच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील दुष्काळी गावे येड्राव, खवे, जित्ती, निंभोणी, भाळवणी, हिवरगाव, खुपसंगी, जुनोनी, गोणेवाडी, लक्ष्मी दहिडी, अंधळगाव, गणेशवाडी, शेलेवाडी, अकोला, कचरेवाडी आदी गावाला भेटी देऊन तेथील ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे यांनी म्हटलं की काही दिवसांपूर्वी मंगळवेढा तालुक्यातील अनेक गावातील सरपंच, पदाधिकारी व नागरिकांनी पाण्याच्या प्रश्नांविषयी निवेदन दिलं, म्हणून मंगळवेढा तालुक्यातील पाण्याचा प्रश्न विधानसभेत मांडला गेला. मंगळवेढ्याचा पाणी प्रश्न विधानसभेत उपस्थित केल्यानंतर उंटावरून शिळे हाकण्यापेक्षा प्रत्यक्षात पाहणी करण्यासाठी या भागात आले असून पाण्यासाठी निश्चित पाठपुरावा करू अशी ग्वाही आमदार प्रणिती शिंदे यांनी दिली. या दौऱ्यात शिवाजीराव काळुंगे, तालुकाध्यक्ष प्रशांत काळे, शहराध्यक्ष राजेंद्र चेळेकर, सुरेश कोळेकर, पांडुरंग जावळे, अर्जुन पाटील, पांडुरंग माळी, मनोज माळी, युवक अध्यक्ष रविकरण कोळे, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, दिलीप जाधव, शिवशंकर कवचाळे, मारुती वाकडे, संदीप पवार, अजय अदाटे, बापू अवघडे, तिरुपती परकीपंडला, नाथा एवळे, पांडुरंग निराळे व संतोष क्षीरसागर, अमोल भमाणे आदी उपस्थित होते.
होत असेल आणि खरंच प्रामाणिकपणे प्रयत्न करणारी लोकप्रतिनिधी ज्यांना सत्तेशी टक्केशी काही घेणं देणं नाहीये, जर असे येतात तर शंभर टक्के प्रश्न सोडवले जातात. आज तुम्ही म्हणाल तू तर नवीन आलेस, आम्ही तुझ्यात का विश्वास ठेवू? पण मी पंधरा वर्ष मला उगाच नाही लोकांनी निवडून दिलं आणि मी धर्म जातपात वापरत नाही, मी कामावर निवडून येते. एकच माझ्याकडे काम आहे, तर झालेल्या कामावर विश्वास ठेवून तुम्ही तेवढा तर विश्वास करा. आणि मी सत्तेसाठी पण करत नाही, सत्ता मी लहानपणापासून बघितले, लाल बत्तीच्या गाड्या सगळंच बघितलं मी. टक्केवारीशी मला काही घेणं देणं नाही, मी ठेकेदार नाही, म्हणून हा रस्ता करून केवढे पैसे माझ्या खिशात जातात ते मला बघायचं नाही, त्याची काय मला कमी नाही. मला काम करण्यात समाधान मिळतो, काम करून समाधान मिळतो. आणि एकदा काम दिल्यावर ते चॅलेंज म्हणून मी घेते, आव्हान म्हणून, की आता मी हे घेणारच आणि केल्याशिवाय मी गप्पा बसणार नाही. कारण का हा माझा कारण का हा माझा वैयक्तिक विषय नाही आहे. बऱ्याचदा मी गेले काही दिवस बघते सर की आमदार खासदार भाजपचे जेव्हा प्रश्न मांडतात विधानसभेत की ह्या कारखान्याला एवढे का नाही, कारखान्याला एवढे मिळालं पाहिजे, तेव्हा कुठेतरी त्यांचा स्वार्थ लपलेला असतो त्याच्यात. कारण का कुठेतरी त्यांच्या कारखान्याला कर्ज पाहिजे असतो किंवा त्यांच्या काहीतरी, म्हणून तो स्वार्थ लप. पण माझ्याकडे कारखाना नाही, बँक नाही, सोसायटी नाही, काय नाही, म्हणून मी कशासाठी मागू? आणि जेव्हा जेव्हा मी त्या विधानसभेत उभी राहिले तेव्हा मी माझ्या लोकांसाठी उभी राहिले, वैयक्तिक माझ्याकडे काहीच नाहीये मागायला.
आणि म्हणून तुमचा विश्वास असायला पाहिजे की मी काम करीन. हा संघर्ष आहे, हा लढा आहे. मला तुमची साथ हवी आहे, तुम्हाला माझी साथ हवी आहे. हे आपण वेगळ्या बाजूनी नाही होत. मी.